मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. काल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या वेगवेगळ्या घटना घडल्या. या घटनेमधून बरंच काही उलगडता येणं शक्य आहे. तर बऱ्याच गोष्टी भारतीय लोकशाहीला आणि संविधानाला धरून आहेत का, असा प्रश्न आता उभा ठाकलेला आहे. या ठिकाणी एकीकडे एकनाथ शिंदे तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस, दोघेही सत्तेमध्ये, मात्र यांनी या ठिकाणी जो काही कहर केलाय तो लोकशाहीच्या हिताने किती अवघड आहे अशी चर्चा सध्या रंगू लागलेली आहे. मंडळी, सध्या या निवडणुकीच्या अनुषंगाने घडलंय काय जाणून घेऊया पुढच्या काही 2 मिनिटांमध्ये. महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी नगरपंचायत आणि नगर परिषदसाठी निवडणूक पार पडली. या ठिकाणी बोगस मतदारांची जी यादी आहे, याद्यांचा घोळ आहे, दुबार नावांची जी भले मोठी याद्यांची लिस्ट आहे ती निवडणूक आयोगाला सोपवली. मात्र पद्धतशीरपणे निवडणूक आयोगाने त्यांच्याकडे कानाडोळा केला आणि त्याचमुळे काल निवडणुकीच्या दिवशी बोगस मतदान करणाऱ्यांची संख्या ही लक्षणीय दिसून आली. इतकंच काय तर अनेक ठिकाणी या बोगस मतदारांनी काय काय कांड केलेत त्यामुळे मात्र सगळ्याच गोष्टी आता उघड होऊ लागलेल्या आहेत. एकीकडे मतदान करत असताना आमदार मोबाईल घेऊन जातात, मतदान कुठे करायचं हे दाखवतात, व्हिडिओ कॉल करतात, व्हिडिओ रेकॉर्डिंग करतात. या सगळ्या गोष्टी सर्वसामान्यांना त्या ठिकाणी अलाउड असतात का? जर त्याच ठिकाणी सर्वसामान्य व्यक्ती असता तर आतापर्यंत त्यांना अटक झाली असती. मात्र या सगळ्या गोष्टी असतानाच दुसरी महत्त्वाची घटना घडली. जो या ठिकाणी मतदार ज्याने बोलवला बोगस मतदान करण्यासाठी, त्या ठिकाणी विरोधकांनी त्या ठिकाणी पोलिंग बूथने त्यांना पकडलं. मात्र अशा वेळी केवळ आणि केवळ बोगस मतदान ज्या पद्धतीने पकडलं गेलं या गोष्टीची चीड येणारी आहे. मात्र या ठिकाणी ज्या पद्धतीने त्याला पळवून लावण्याचं काम केलं तेही दुसरं कोणी नाही तर आमदाराच्या पुत्राने आणि आमदाराच्या पुतण्याने. नेमकं घडलंय काय आपण बघू शकता. मंडळी, या ठिकाणी बोगस मतदान करायला आला आणि दनादना मार खाऊन गेला अशी घटना बुलढाण्यामध्ये घडली. बुलढाणा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जी निवडणूक पार पडली या निवडणुकीमध्ये बोगस मतदार पकडला जातो, पोलिसांच्या ताब्यात दिला जातो. पोलिसांनी एक हात पकडलेला आहे. मात्र या बोगस मतदारांना पळून लावण्यासाठी जी महत्त्वाची भूमिका बजावली ती म्हणजेच आमदाराच्या पुत्राने. आमदार संजय गायकवाड यांचे पुत्र यांनी पोलिसांचा हात पकडत बोगस मतदान करायला आलेल्याला त्या ठिकाणी धक्का मारून तिथून जाऊन पळून जाण्यासाठी सांगितलं. पोलीस मागे पळतोय, मात्र बोगस मतदार पुन्हा काही त्यांना सापडत नाही. यावरून सिद्ध काय होतंय आपण बघा. लोकशाहीची ही थट्टा आहे, सत्तेची ही मस्ती आहे हे दिसून येतंय. सत्ता, समीकरण, पैसा, सत्तेतून सत्ता, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा असं समीकरण आहे. एकीकडे पोलिसांनी पकडलेलं आहे, मात्र याच पोलिसाच्या हाताला या आमदाराच्या पुत्राने पकडलं, बोगस मतदारांना तिथून पळवून लावलं. अशा प्रकारचं मतदान पार पडत असताना लोकशाही कशी टिकणार असा सवाल आता उपस्थित होऊ लागलेला आहे. या ठिकाणी सत्तेची किती मस्ती असते आणि यावरती कारवाई काय झाली तर अजूनपर्यंत शून्य कारवाई. सध्या हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. आमदाराचा पुत्र कसा अडचणीत आलाय हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा.